तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची एक महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे. त्या संदर्भातली माहिती आपण समोर अगदी थोड्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुमच्या खात्यावर नोव्हेंबरचा फक्त एकच हप्ता जमा होणार की November, December आणि जानेवारीचे 3 हप्ते 4500 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार. या संदर्भातली माहिती अगदी थोडक्यात आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, आज प्रसार माध्यमांवर एक बातमी छापून आलेली आहे की तुम्हाला 3 हप्ते हे एकत्रितपणे मिळणार नाही. आजपर्यंत लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की November, December आणि जानेवारीचा हप्ता हा एकत्रित येईल, कारण नोव्हेंबरच्या हप्त्याला फार उशीर झाला आणि प्रसार माध्यमांवर सुद्धा ही बातमी ट्रेंड करत होती की 4500 रुपये तुमच्या खात्यावर एकत्रितपणे येईल. पण लाडक्या ताईंनो, वर्तमानपत्रात आता ही बातमी छापून आल्याने आता स्पष्ट झालेलं आहे की तुमच्या खात्यावर November, December आणि जानेवारीचे 3 हप्ते हे एकत्रित येणार नाही. तर मग 2 हप्ते एकत्रित येईल काय November आणि डिसेंबरचा? तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, या संदर्भात सुद्धा अजूनपर्यंत स्पष्टपणे कुठेही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे अजूनपर्यंत तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळेल की November डिसेंबरचा एकत्रित मिळेल हे अजूनपर्यंत सांगता येत नाही. त्यानंतर सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की नोव्हेंबरचा हप्ता हा कधी जमा होणार? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तुमचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो जानेवारीच्या 14-15 तारखेपर्यंत येण्याची शक्यता आता वर्तवल्या जात आहे. कारण नोव्हेंबरचा महिना तर पूर्ण निघून गेला, December सुद्धा आता संपलेला आहे. त्यामुळे आता नवीन वर्षातच तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. मकर संक्रांतीच्या गोड शुभेच्छा तुम्हाला 2 हप्ते देऊन सुद्धा होऊ शकते, अशी सुद्धा बातमी ट्रेंड करताय की 2 हप्ते तुम्हाला येऊ शकते. पण सध्या तरी फक्त नोव्हेंबरचा GR आल्याने आपण हेच गृहीत धरून चालू की फक्त नोव्हेंबरचा एक हप्ता तुमच्या खात्यावर 14 ते 15 तारखेच्या दरम्यान जमा होणार आहे. आणि या संदर्भातली जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्वपूर्ण माहिती सोबत. जय महाराष्ट्र.